New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना इचलकरंजी महानगरच्या बैठकीत प्रभारी खजिनदारपदी रणधीर प्रकाश नवनाळे यांची तर समन्वयकपदी विजय बचाराम तोडकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दोघांनीही निवडीचे पत्र संघटनेचे अध्यक्ष विनायक कलढोणे यांनी दिले. विविध विषयावर चर्चा करण्यासाठी संघटनेची आज बैठक घेण्यात आली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी विनायक कलढोणे होते. संघटनेची सदस्य संख्या निश्चित करणे, संघटनेचे नियम ठरवणे, विविध उपक्रमांची चर्चा करणे, खजिनदार आणि समन्वयकपदी नियुक्ती करणे आदी विषयांवर चर्चा करण्यात आली आहे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या आदेशानुसार कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुहास पाटील व जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब फासके यांच्या मार्गदर्शनाखाली इचलकरंजी महानगराच्या प्रभारी खजिनदारपदी रणधीर प्रकाश नवनाळे यांची तर समन्वयकपदी विजय बचाराम तोडकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संघटनेने दिलेली जबाबदारी आपण योग्यरित्या पार पाडू आणि संघटना बळकटीकरणासाठी प्रयत्न करण्याचा मनोदय रणधीर प्रकाश नवनाळे आणि विजय बचाराम तोडकर यांनी व्यक्त केलाय. यावेळी उपाध्यक्ष निखिल भिसे, सेक्रेटरी सलीम संजापुरे, सदस्य राजू म्हेत्रे, सचिन बेलेकर, संतोष काटकर, संदीप पाटील, रसूल जमादार, अंकुश पोळ, संतोष मोका, सद्दाम हुसेन मुल्ला, प्रीती कलढोणे, हर्षदा कांबळे उपस्थित होते.